आमदार रमेशआप्पा कराड यांच्या वाढदिवसानिमित्त पानगाव येथील रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेशआप्पा कराड यांच्या जन्मदिनानिमित्त रेणापूर तालुक्यातील मौजे पानगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला. या शिबिराचे उद्घाटन भाजपाचे युवा नेते माननीय ऋषिकेश दादा कराड यांच्या हस्ते झाले. भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या जन्मदिनानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि आमदार रमेशआप्पा कराड मित्रमंडळाच्या वतीने लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी विविध विधायक उपक्रम राबवले जात असून रेणापूर तालुक्यातील मौजे पानगाव येथे बुधवारी सकाळी युवा नेते ऋषिकेश दादा कराड यांच्या शुभ हस्ते रक्तदान शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी निश्चित केल्याप्रमाणे अठ्ठावन्न जणांनी रक्तदान केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याचे सांगून आमदार रमेशआप्पा कराड यांच्या माध्यमातून शासनाच्या विविध कल्याणकारी योजनेचा लाभ समाजातील गोरगरीब गरजूंना कार्यकर्त्यांनी मिळवून द्यावा असे त्यांनी बोलून दाखवले. यावेळी सतीश आंबेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करून आमदार रमेशआप्पा कराड यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक व्यंकटराव अनामे, शरद दरेकर, श्रीकृष्ण जाधव, गणेश तुरुप, गोपाळ शेंडगे, अमर चव्हाण, ललिता कांबळे, शीला आचार्य, भागवत गीते, शिवाजी जाधव, मारुती गालफाडे, राम भंडारे, नाथराव गीते, बाळू भंडारे, संतोष तुरुप, इस्माईल मनियार, रमाकांत संपत्ते, आकाश ढोणे, दिगंबर एडले, रमाकांत वाघमारे, गोविंद नरहारी, शेख शफीक, अरुण कांबळे, ज्ञानेश्वर पांचाळ, भागवत गाडगिळे, हरिभाऊ राजपूत, संजय सरनागिरे, इलाई शेख, अविनाश मोटाडे, नवनाथ पांचाळ, मनोज दुट्टे, विष्णू शिरसाट यांच्यासह इतर अनेकजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.